चला तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत Doodhi Bhopla Recipe. कशी बनवायची ते बघूया आता. तर सर्वप्रथम आपण दुधी भोपळा चांगल्या प्रकारे धुवून घेऊया. धुवून घेऊन त्याला मस्तपैकी चिरून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण आता दुधी भोपळा हा चिरून कापून घेऊ, म्हणजे चिरून घेऊया.
बराबर.
अशापैकी मस्त प्रकारे त्याला चिरून घेऊया चांगले. त्या प्रकारे आपला दुधी भोपळा हा चिरून झालेला आहे. याला लागणारे साहित्य
जिरं, लसूण, धने, मिरची, शेंगदाणे.
हे सर्व एकत्र करून मिक्स करून घ्यायचे. मिक्सरमध्ये एकदा वाटून घेऊया त्याला. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडीशी बारीक पेस्ट करून घेऊया. आता त्यात थोडं पाणी टाकूया. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतलेली आहे.
आता तेल टाकायचं.
हां, आता थोडंसं प्रवीण, थोडीशी हळद
हळद. हा मसाला
आणि वाटलेला मसाला,
जरा
त्यात थोडंसं पाणी टाकूया.
शिजू द्या आता.
मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं त्यात पाणी टाकलेलं आहे. आता थोडं थोडा वेळ शिजू द्यायचं. थोडा वेळ आता मसाला शिजला आहे. दुधी भोपळा टाकत आहे. याला मस्तपैकी आता एकजीव करून घ्यायचे.
हां,
तर पाणी टाकणार की ना थोडंसं, आता पाणी टाकणार आहे ना.
हम्म.
शिजावं.
असा मस्तपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. आणि त्यात थोडंसं आता पाणी,
रसा करायचा रसा, कोरडा करायचा कोरडा, असं म्हणणं.
आपल्या मनावर.
आपल्याला जसं आवडेल तसं कोरडं करायचं कोरडं करा किंवा रस्सा करायचा रस्सा करा.
हां, आमच्या आजीला चुरून लागतं, त्यामुळे आम्ही थोडं पतलं करणार.
हां, चवीनुसार मीठ.
आता त्याला मस्त शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवूया आणि थोड्या वेळ शिजू देऊया. अशा प्रकारे भाजी ही तयार झाली आहे. अशा प्रकारे दुधी भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. भाजीच्या भाजी संग एकच नंबर लागेल बघा.
माझ्या आईचं नाव का?
सॉफ्ट, हे बघा कशी सॉफ्ट झालेली आहे. खूप गरम आहे, बापरे.
अशी भाजी केली माझ्या आईने दुधी भोपळ्याची.
हे पहा, शिजलेली एकदम मस्त आहे,
एस ई लागतं त्याला, ई ई इकडे ई ई लागतं E S H S H A.
चवीला सुद्धा खूप छान आहे. हम्म, एकच नंबर.